आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
कळमना बाजारात शेतकऱ्यांचे लाखो क्विंटल धान वाऱ्यावर. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेले धान दोन पैसे मिळावेत म्हणून कृषी उत्पन्न कळमनाच्या बाजार समितीत विकायला आणले आहे. हजारो पोत्यांमध्ये भरलेले लाखो क्विंटल धानसाठा मार्केटमध्ये उघड्यावर पडला आहे. गेल्या 2 दिवसांपासून शहरात ढगाळ वातावरण आहे. येत्या 1 डिसेंबरपर्यंत परिस्थिती कायम राहणार आहे. अशात अवकाळी पाऊस झाल्यास मोठे नुकसान होईल अशी भीती शेतकऱ्यांना आहे. नागपूर व भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकरी आपला माल विकण्यासाठी कळमना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणतात. दलालाच्या माध्यमातून व्यापाऱ्यांना धान विकले जाते. कळमनाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत दलालांचे वर्चस्व आहे. दलाल आपल्या फायद्यासाठी शेतमालाच्या किमती पाडतो. त्यामुळे शेतकरी अपेक्षित भाव मिळावा म्हणून माल बाजार समितीतच पुढे काही दिवस ठेवतो. सध्या कळमना बाजारात धानाची आवक सुरू झाली आहे. किमान 90 हजारांवर धानाची पोती सध्या बाजारात उघड्यावर आहे. शेतकऱ्यांच्या धानाचे नुकसान झाल्यास भरपाई कोण करणार असे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.